नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेत नुकताच एक बदल करण्यात आला होता. या मालिकेत मुख्य भूमिकेतील मुक्ता म्हणजेच तेजश्री प्रधान हिने काहीच दिवसांपूर्वी प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडली आहे आणि त्याचा चाहत्यांना खूप धक्का बसला आहे. तर नवी मुक्ता कोण आहे याचीही प्रेक्षकांना उत्सुकता होती. अखेर नव्या मुक्ताचाही चेहरा समोर आला आहे, पण चाहते प्रचंड नाराज झाले आहेत. स्टार प्रवाह वाहिनीवर नुकताच एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. त्यामध्ये सई आणि स्वरदा ठिगळे दिसत आहेत. सई तिच्या विचारात रस्त्यामधून चालताना दिसत आहेत, तर नवी मुक्ता म्हणजे स्वरदा तिला अपघात होण्यापासून वाचवते. हा प्रोमो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे, पण नवी मुक्ता प्रेक्षकांना फारशी आवडली नाहीये. नव्या मुक्ताच्या येण्यावर प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. नव्या मुक्ताच्या येण्यावर प्रेक्षक आपल्या प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. आम्हाला तीच मुक्ता हवी आहे, परत आणा त्या मुक्ताला. तर एकीकडे लिहिलंय की मालिका प्रचंड कंटाळवाणी होणार आहे, तर दुसऱ्याने लिहिलंय की मुक्ता बदलली, सारा नाश केलाय या सिरियलचा. तर एकाने म्हटलंय की तिला पाहून आईचं प्रेम वाटतच नाहीये. एकंदरीतच प्रेक्षक या मालिकेवर प्रचंड नाराज दिसत आहेत. तर मंडळी, तुमची या मालिकेबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.